ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कमळी ह्या मालिकेच्या 26 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की कमळी जेव्हा इकडे सर्वांसमोर बाबांसमोर बसलेली असते तेव्हा बाबा जेव्हा कमळीच्या डोक्यावरून हात फिरवत असतात तेव्हा कमळी बोलते की बघा बघा मला अण्णांना कसा आशीर्वाद द्यायचा होता तेव्हा इकडे अण्णांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून मला आशीर्वाद दिला, असं कमळी सर्वांना खूप खुश होऊन सांगते. सर्वजण कमळीकडे बघतात. तर ही कामिनी जी आहे ती कमळीला तेवढ्यात बोलते की आता तुमची जी काही इथून निघायची वेळ आहे ती झालेली आहे आणि आम्ही घेऊ आजोबांची काळजी, साहेबा तुम्हाला पोच करीन, असं पण ही कामिनी जी आहे ती कमळीला बोलते. तेवढ्यात साहेबा बोलतो की चला मी तुम्हाला पोच करतो. त्यामध्ये कमळी साहेबांना बोलते की नाही नाही आम्ही आमचं जातो, तुम्ही जा. आणि इकडे साहेबा बोलतो की ठीक आहे जातो मी. तेवढ्यामध्ये कमळी जी आहे ती आजोबांना बोलते की आजोबा काळजी घ्या तुमची, निघतो बरं का आम्ही, असं म्हणत कमळी निंगीला बोलते की निंगे चल. आता कमळी आणि निंगी जे आहे त्या दोघी इकडून घरातून बाहेर पडतात. ते निंगी आणि कमळी दोघी इकडे साईडला येतात. तर निंगी या कमळीला बोलते की अगं ती पांढऱ्या पट्ट्याची म्हातारी नाही का, तिची मला उचल बांगडीच करायची होती गं, बघ ना कशी बोलत होती ती, तू का बरं मध्ये मध्ये मला अडवत होती कमळे, असं पण निंगी जेव्हा कमळीला बोलते त्यावर कमळी बोलते की जाऊ दे निंगे, अगं नको टेन्शन घेऊ एवढे, ते वयाने मोठे आहेत आपल्यापासून, असं पण इकडे ही कमळी निंगीला बोलते. एवढ्यामध्ये ही जी काही निंगी आहे ती कमळीला बोलते की मला एक म्हणायचं, ऋषी सर एवढ्या अर्जंटली कुठे गेलेत गं, तुला काही बोलले का गं ते, असं पण निंगी जेव्हा कमळीला बोलते त्यावर कमळी बोलते की नाही निंगे, मला नाही सांगितलं ऋषी सरांनी काही, जाऊ दे आपल्याला कॉलेजला जायला उशीर होतोय, चल पटकन, असं म्हणत कमळी आणि निंगी इकडे कॉलेजला निघतात. बघायला मिळतं की आता ही रागिनी जी आहे ती आजोबांच्या खुर्चीजवळ येते आणि आपल्या आईला बोलते की आई तुला माहीत आहे का एक म्हातारा इतका काही फिरला, खूप खुश झाला असेल बरं का, थकला असेल तो, मी या म्हाताऱ्याला रूममध्ये पोच करून येते, असंही रागिनी जी आहे ती आपल्या आईला सांगते. ही कामिनी जी आहे ती रागिनीला बोलते की आपण ह्या म्हाताऱ्याची एवढी काळजी घेतली परंतु तिला आपण काय माहीत की आपण ह्या म्हाताऱ्याला काय खाऊ पिऊ घातलं आणि काय नाही, असं ही कामिनी खूप खुश होऊन जेव्हा रागिनीला सांगते तेव्हा रागिनी खूप खुश होते. एवढ्यामध्ये ही कामिनी आणि रागिनी जे आहे त्या आजोबांना काही बोलता येत नसतं, त्यामुळे त्या आजोबा कसं बोलतात हातवारे जे करून आजोबा बोलत असतात त्याची ॲक्टिंग जी आहे ती ही कामिनी रागिनीला करून दाखवत असते आणि तसतशी ही रागिनी आणि कामिनी खूपच हसत एकमेकींच्या हातामध्ये हात देतात आणि टाळ्या वाजवतात. असं बघायला मिळतं की प्रेक्षकांनो या अनिकाने जो काही प्लॅन केलेला असतो ह्या आपल्या ऋषीला प्रपोज करण्याचा, ते सर्व काही प्लॅन जो आहे तो पूर्णपणे फ्लॉप झालेला असतो, कारण ऋषी इतका काही हे सर्व बघून चिडलेला असतो आणि त्याने अनिकाचं थोबाड फोडलेलं असतं. तो बोलतो की अनिका तू काय वागतेस काय नाही, एकदा तुझ्या मनाला विचार, कशी वागतेस ती तुला पटतं का हे वागायला, असं ऋषी या अनिकाला बोलत असतो. आता हा ऋषी जो आहे तो खूपच चिडून बोलत असतो. तो बोलतो की मला इतका काही राग येतोय तुझा अनिका, अगं मी तुझ्या आजोबांना घेऊन फिरायला गेलो आणि तू खोटं कारण मला सांगितलं आणि कॉल करून इथे बोलावलं चक्क, इतका काही तुझा राग आलाय अनिका मला, तुला काय करू आणि काय नाही, असं पण हा ऋषी जो आहे तो अनिकाला बोलत असतो.
माझ्या लिमिटेशनच्या पलीकडे तू ह्या लाईन ज्या आहेत त्या क्रॉस केलेल्या आहेत आणि मला तुझं हे अजिबात वागणंच पटलेलं नाही आहे, असं पण इकडे हा ऋषी अनिकाला बोलतो. अनिका, तुला एवढं तरी समजायला पाहिजे की एका स्त्रीची अब्रू जी आहे ती तिच्यासाठी किती महत्त्वाची आहे हे सुद्धा तुला समजू नये, असं पण ऋषी जेव्हा अनिकाला बोलतो, आता अनिका ही खूपच चिडलेली असते आणि ती खूप वैतागलेली असते. त्यानंतर इकडे ही अनिका बोलते की तो एक जोक होता. तेव्हा इकडे हा ऋषी तर आणखीनच चिडतो. तो बोलतो की अगं आपण काय वागतो हे थोडंसं लक्षात घे, तू काय वागते ना ते मला अजिबात पटत नाही अनिका. अगं कुठलीही गोष्ट लिमिटमध्ये असते, तू लिमिटच्या बाहेर चालली आहे आणि ह्या गोष्टी तू जास्त गमतीमध्ये सुद्धा घेत जाऊ नको. ऋषी जो आहे तो तिथून निघून जातो. इकडे अनिका ही खूपच चिडलेली असते आणि ती आपल्या मनाशी बोलते की आता काय करावं आणि काय नाही. तिला सर्व ह्या ऋषीचे बोलणे जे आहे ते आठवत असतात. घरामध्ये नाईशा जी आहे ती डान्सची प्रॅक्टिस करत असते आणि तिला ह्या कमळीची आठवण येत असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा हा आपला बंड्या जो आहे तो इकडे असतो आणि तेव्हा कमळी आणि निंगी दोघी बंड्याकडे येतात आणि कमळी जी आहे ती या बंड्याला बोलते की मला आईशी बोलायचं आहे, तू कॉल कर आणि आबांशी मला बोलायचं आहे. असं जेव्हा कमळी या बंड्याला बोलत असते तेव्हा बंड्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण आबा जे आहे ते हे जग सोडून गेलेले असतात, ते काही कमळीला माहीत नसतं. आणि आज कमळी मला जे फोन लावण्यासाठी ह्या आबांना सांगते तर मी काय उत्तर देऊ असा प्रश्न बंड्याला पडलेला असतो आणि तो आपल्या मनाशी बोलतो की काय करू मी आता. तर दुसरीकडे आता हा ऋषी जो आहे तो किचनमध्ये असतो आणि ही आपली सरू जी आहे ती ह्या ऋषीच्या घरामध्ये जी काही किचनमध्ये काम करत असते तेवढ्यामध्ये ह्या आपल्या सरूला कमळीची आठवण येते आणि सरू बोलते की माझी मुलगी कशी असेल. तेवढ्यात ऋषी बोलतो की तुम्हाला मुलगी पण आहे का? तेव्हा ही सरू बोलते की हो, मला मुलगी पण आहे. आणि तेवढ्यामध्ये आता ऋषी विचारतो की काय करते तुमची मुलगी, काय नाव आहे तिचं? आता इकडे ही सरू जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता काय उत्तर देऊ, मी माझ्या ह्या कमळीचं नाव कमळी म्हणून सांगू का? असं पण जेव्हा इकडे ही कमळीची आई सरूजी आपल्या मनाशी बोलत असते तेव्हा मित्रांनो आता नेमकं या सरूच्या आईला खूप मोठा धक्का बसलेला असतो. दुसरीकडे आता हा ऋषी जो कमळीच्या आईला विचारतो की नेमकं तुमच्या मुलीचं नाव काय आहे. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.